अवैध वाळू वाहतूक करताना जप्त करण्यात आलेले वाहन सोडवण्यासाठी वीस हजारांची लाच मागून तडजोडीने दहा हजार रुपये घेणाऱ्या नायब तहसीलदारसह महसूल सहाय्यकास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले. तक्रारदार यांचे टाटा मेगा वाहन सन दोन हजार वीस मध्ये वाळू वाहतूक करताना तहसील कार्यालय सांगोला यांच्याकडून पकडण्यात आले असून सदरचे वाहन जप्त करून तहसीलदार सांगोला यांनी तक्रारदार यांच्या वाहनावर एक लाख तीस हजार सहाशे चौऱ्याऐंशी रुपये शासकीय दंड आकारला होता. सदरचा दंड तक्रारदार यांनी शासकीय चलनाद्वारे भरून त्याची पावती तहसील कार्यालय सांगोला येथे जमा केली. वाळू वाहतुकीच्या अनुषंगाने जप्त करण्यात आलेले वाहन सोडवण्याकरता उपविभागीय अधिकारी मंगळवेढा यांची परवानगी आवश्यक असल्याने तक्रारदार यांनी उपविभागीय अधिकारी कार्यालय मंगळवेढा येथे वाहन सोडवण्याबाबत अर्ज सादर केला असून सदर अर्जावरून तक्रारदार यांचे वाहन सोडवण्याची परवानगी देण्याकरता उपविभागीय अधिकारी कार्यालय मंगळवेढा येथील प्रकाश सगर, नायब तहसीलदार विवेक ढेरे यांनी तक्रारदार यांच्याकडे स्वतःकरता तसेच उपविभागीय अधिकारी मंगळवेढा यांच्याकरता वीस हजार रुपये लाचेची मागणी करून तडजोडी अंती दहा हजार रुपये लाच स्वीकारण्याची संमती दर्शवली. यापैकी पाच हजार रुपये लाच रक्कम विवेक ढेरे यांनी स्वतः स्वीकारल्यावरून त्यांना उपविभागीय अधिकारी कार्यालय मंगळवेढा येथे रंगेहात पकडण्यात आले. सदरची कारवाई उमाकांत महाडिक, पोलीस निरीक्षक एसीबी Solapur, पोलीस अंमलदार अतुल धाडणे, सलीम मुल्ला, स्वामीराव जाधव, राहुल गायकवाड, नेमणूक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग Solapur यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.
बाहेर का चालली?
सर्दी झाली तर डॉक्टरकडे जायला नको?
सर्दी खोकल्याला डॉक्टरकडे.
झोपडपट्टीत राहणाऱ्या माणसाला आजार होत नाही?
होतात ग, पण उपचार परवडत नाही ना.
आता आपल्या झोपडपट्टीत सुरू झालाय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना. म्हणजे आपल्यासारख्या शहरातल्या झोपडपट्टीत राहणाऱ्या माणसांसाठी मोफत उपचार मिळणार आहेत.
मोफत उपचार?
आणि फक्त उपचारच नाही हं, वैद्यकीय चाचण्या, तपासण्या सगळं तिथे, ते पण विनामूल्य.
विनामूल्य.
शहरातील सामान्य नागरिकांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घ्यायला आता असेल Maharashtra शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाचा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना. निरोगी Maharashtra चा एकच विचार.
प्रत्येकास मिळेल मोफत उपचार.
राज्यभरात सातशे दवाखान्यांची योजना, तीनशे सत्तेचाळीस दवाखाने सुरू, तीनशे त्रेपन्न दवाखाने सुरू होण्याची प्रक्रिया चालू आहे. अधिक माहितीसाठी W W W dot Arogya dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. प्रस्तुती सार्वजनिक आरोग्य विभाग, Maharashtra शासन.